नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये माजी नगरसेवकांच्या वॉर्डामध्ये निवडणुकीच्या वेळी कामाचा देखावा. माजी नगरसेवकांच्या वॉर्डामध्ये इलेक्शनची संधी साधून गटाच्या कामाचे उद्घाटन करण्यात आलं. आतापर्यंत नगरपालिकेने या सर्व कामासाठी फंड उपलब्ध केला होता का? आतापर्यंत हे काम पेंडिंग का ठेवलं होतं? ऐनवेळी इलेक्शनच्या वेळीच हे काम करायचं होतं का? का नगरसेवकाला भीती असल्याने नगरसेवक स्वतःचे पैसे खर्च करून प्रभाग क्रमांक 9 मध्ये काम करून घेत आहेत? आज कामाचा चौथा दिवस चालू असल्याने माजी नगरसेवकाला भीती वाटल्याने मतदार आपल्याला मतदान करणार की नाही, त्यामुळेच माजी नगरसेवकाने ऐनवेळी इलेक्शनची संधी साधून कामाला जोर धरला आहे, अशी चर्चा आता प्रभाग क्रमांक 9 मध्ये सुरू आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.